मित्र हो, झाडांची पानगळती सुरू झालेली आहे, म्हणजेच उन्हाळा ऋतू सुरू होण्याची चाहूल लागलेली आहे आणि यामुळे वातावरणातील उष्णतेचे प्रमाण साहजिकच वाढलेलं आहे. या दिवसांमध्ये आपल्या शरीरातील यामुळे तापमानही वाढते आणि शरीरातील तापमान कमी करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश करतो. यामध्ये काहीजण ताक, मठ्ठा, दही या गोष्टी खातात, तर काहीजण गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलेला gulkand खातात. परंतु अनेकांना gulkand खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात याची माहिती नसते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून gulkand खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर Aple Arogya या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, गुलकंदामध्ये लोहाचे म्हणजेच आयर्नचे प्रमाण भरपूर असते. यामुळे मासिक पाळीत याचे सेवन केल्याने महिलांना जास्त रक्तस्राव, पांढरा स्राव आणि अगदी मासिक पाळीच्या क्रॅम्पपासून सुद्धा आराम मिळतो. gulkand हे पचनास मदत करते आणि बद्धकोष्ठता दूर करते. यामुळेच याचा वापर पानामध्ये केला जातो. छातीत जळजळ आणि ॲसिडिटीवर देखील gulkand अतिशय गुणकारी आहे, कारण ते योग्य पचनास मजत मदत करते. त्यामुळे व्यक्तीच्या सर्व पचन समस्या या दूर होतात. मित्रांनो, gulkand खाणे मूळव्याध किंवा रक्तस्रावी मूळव्याधावर उपचार करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. या गुलकंदामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. gulkand खाल्ल्या खाल्ल्यामुळे नाकातून रक्त येणे थांबते आणि सहसा आपण बघतो उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांचं नाक किंवा घोळाना फुटणे असं म्हणतो, म्हणजेच नाकातून रक्त येत असतं. अशावेळी gulkand जर आपल्या आहारात वापरला तर नक्कीच याचा चांगला उपयोग होतो. आपल्या शरीराची दुर्गंधी कमी करण्याचं कामसुद्धा gulkand करत असतं. गुलकंदाच्या थंडीचा परिणाम शरीरातून बाहेर पडणाऱ्या घामावरही होतो असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. मित्रांनो, gulkand खाल्ल्यामुळे आपल्याला चांगली झोप लागण्यास सुद्धा मदत होते. तर असे एक ना अनेक वेगवेगळे औषधी गुणधर्म गुलकंदामुळे असतात आणि त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये गुलकंदाचा आपण आपल्या आहारात समावेश केला आणि gulkand नियमितपणे खाल्ला तर आपल्याला भरपूर असे फायदे होतात. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गुलकंदाचे आयुर्वेदातील महत्त्व लक्षात येईल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.